आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हा निवडणूक समितीच्या कोअर कमिटीची एक महत्त्वपूर्ण बैठक आज अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावर पार पडली. पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंहदादा मोहिते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि युवा खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या विशेष उपस्थितीत ही बैठक आयोजित करण्यात आली होती, ज्यात जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांनी निवडणुकीच्या रणनीतीवर सखोल मंथन केले. बैठकीत प्रामुख्याने आगामी निवडणुकीची अचूक रणनीती, निष्ठावान कार्यकर्त्यांच्या नेमक्या भूमिका, संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत करणे आणि प्रभावी प्रचार आराखडा यासारख्या कळीच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. पक्षाला अधिक बळकटी देण्यासाठी आणि विजयाची निश्चिती करण्यासाठी नेत्यांनी आवश्यक उपाययोजनांवर विचारविनिमय केला. यावेळी माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर साहेब, जिल्हा अध्यक्ष वसंतनाना देशमुख, कार्याध्यक्ष रवींद्र पाटील, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे सर, माजी आमदार रमेश कदम, उद्योग व व्यापार सेलचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे, राष्ट्रवादीचे नेते अनिलदादा सावंत, सांगोल्याचे राष्ट्रवादीचे नेते बाबुराव गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष सूरज देशमुख, जिल्हाध्यक्षा सुवर्णाताई शिवपुरे, जिल्हाध्यक्षा विनंतीताई कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेख, जिल्हाध्यक्ष धनंजय साठे यांच्यासह जिल्ह्यातील अनेक महत्त्वाचे मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते.